Ahmednagar news, आवाज सत्याचा.
पारनेर नगर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार राणीताई निलेश लंके यांच्या प्रचाराचा नारळ भाळवणी इथं फुटला. यावेळी पारनेर तालुक्यातील अनेक दिग्गज नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार राणीताई लंके यांनी सांगितले की मला भाषण करता येत नाही, मी विधिमंडळात काय बोलणार अशी टीका विरोधक करत आहेत. मी विरोधकांना निक्षून सांगते की मी खासदार निलेश लंके यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करणार आहे. मी खासदार लंके यांची वाघीण आहे, कामाला पण वाघ आहे हे लक्षात ठेवा, माझ्या नादी लागू नका असा इशाराच महाविकास आघाडीच्या उमेदवार राणी लंके यांनी दिला. भाळवणी येथील सभेत बोलत होत्या. या सभेत जिल्हा परिषदेच्या कृषी समितीचे माजी सभापती बाबासाहेब तांबे व शिवसेनेचे शिंदे गट तालुका प्रमुख विकास रोहकले यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. लंके म्हणाले, या सभेला जमलेली आजची गर्दी पाहता ही प्रचार सभा नाही तर विजयी सभा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. खासदार निलेश लंके हे आमदार असताना त्यांनी मतदारसंघासाठी मोठा निधी आणला. भविष्यात ही विकास कामांची परंपरा सुरूच राहणार असल्याचा विश्वास लंके यांनी व्यक्त केला. यावेळी खासदार निलेश लंके म्हणाले, ज्यांनी पक्षात प्रवेश दिला, पाठिंबा दिला त्या सर्वांना प्रतिष्ठित सन्मान मान दिला जाईल. पूर्वीच्या सहकाऱ्यांनाही त्यांचा सन्मान मिळेल. राजकारणात कुणी कुणाचं मित्र अथवा शत्रू नसतात. महाविकास आघाडीमध्ये विविध विचारसरणीचे पक्ष एकत्र आलेत. तुम्ही एकत्र आले तर बिघडले कुठं, असा सवाल खासदार लंके यांनी केला. यावेळी अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज भूषणराजे होळकर, प्राध्यापक शशिकांत गाडे, बाबासाहेब तरटे, माधवराव लामखडे, जयंत वाघ, अशोक घुले, बाबासाहेब तांबे, विकास रोहकले, अतुल झावरे, बंडूशेठ रोहकले, सुरेश धुरपते, सुदाम पवार, बाळासाहेब हराळ, बबलूशेठ रोहकले, प्रियंका खिलारी, सुनीता झावरे, संभाजी रोहकले सर, गंगाराम रोहकले आदी उपस्थित होते.
या ठिकाणी आज ते आपली प्रचार सभा नसून विजय सभा या ठिकाणी झालेली आहे. कारण अतिशय एवढा मोठा हार पाहून तर पण मी एक जणाला हार तुम्हाला परवडायचा नाही, पण बरं झालं खासदार साहेब पण आले, मग हार पण परवडला दोघांना आणायला. तर मग एकट्याला एवढा हार म्हणला म्हणलं परवडणार नाही, बरं झालं ते तर उपयोगी आला हार चांगला तुमचा. तर सर्व आज या ठिकाणी माझ्या उपस्थित महिला, बचत गटाच्या महिलासुद्धा या ठिकाणी अतिशय आवर्जून या ठिकाणी त्यांचा नेहमी सहकार्य असतं. अलका मावशी आणि त्यांचे सर्व सहकारी भारतीताई चेमटे त्यांच्या प्रत्येक कामामध्ये आमच्या आम्हाला सहकार्य त्या ठिकाणी असतं. आणि आज या ठिकाणी सांगायचं म्हणजे विकास कामावर काय बोलायचंच नाही, कारण खासदार साहेबांनी ते आमदार असताना भरभर भरपूर निधी आपल्या पारनेर नगर मतदारसंघासाठी त्या ठिकाणी आणलेला आहे. त्यामुळे येत्या काळातसुद्धा आपल्या ज्या ज्या अडी अडीअडचणी असतील त्या आपण नक्कीच त्या काळात सोडवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणारच आहोत. आणि एक महिला माझ्या सक्षम होण्यासाठीच एक महिला आमदार त्या ठिकाणी होणार आहे. कारण चोवीस तारखेला जास्तीत जास्त महिला त्या ठिकाणी उपस्थित होत्या फॉर्म भरण्यासाठी. महिलाला त्या दिवशी एक त्या दिवशी एक वेगळाच आनंद आणि उत्साह त्यांच्या त्या ठिकाणी चेहऱ्यावर दिसून येत होता. कारण त्यांना एक वाटत होतं का आज आपल्याला एक पहिल्यांदा संधी मिळते पारनेर नगर मतदारसंघाला महिला म्हणून पहिल पहिल्यांदाच संधी मिळते आणि त्या संधीचं नक्कीच आपण सोनं केल्याशिवाय राहणार नाही. माझ्या सर्व महिला त्या मागं राहता कामा नये. तर मी स्टेजवर बसल्यामुळे सर्व महिलांना या ठिकाणी स्टेजवर बसता आलं, त्यामुळे जास्त त्यामुळे महिला कशा पुढे नेण्यासाठी मी प्रयत्न करेन, यासाठी मी येत्या काळात प्रयत्नशील राहणार. नाही तर मी सुद्धा खालीच बसल्या जायचे प्रत्येक ठिकाणी कार्यक्रमात. आज या ठिकाणी महिलासुद्धा आवर्जून प्रत्येक ठिकाणी महिलासुद्धा आज माईकवर बोलू शकतात. नाही तर पहिल्या स्टेजवर सुद्धा यायला घाबरायचे आणि त्याच्या महिला कुठं मागं, महिलांच्या अंगात सगळं असतं पण त्यांना ते धाडस होत नव्हतं. पण आता माझ्यापासून सुरुवात झाली आहे. तर आमची पुरुष मंडळी महिलांना पुढे येऊन देत नाही, पण स्त्री शक्ती एक नारी शक्ती असते, ती प काही पण करू शकते. कारण लोक म्हणतात का ताईला बोलता येतं का नाही, जसं लंके साहेबाचं काम आहे तसेच लंके साहेबांच्या पावला पाऊल ठेवूनच मी काम करणार, कारण मी लंके साहेबांची वाघीण आहे. त्यामुळे लंके साहेब त्याच्यावर कोणी त्याच्यावर कोणी काय डोक्यात हवा ठेवायची नाही, कुठं काय बोलायचं कुठं काय नाही ते मला सगळं त्या ठिकाणी बोलता येणार आहे. तर सर्वांना एकदा फक्त वीस तारखेपर्यंत सर्वांनी तन मन धनाने काम करायचं आहे. विजय हा आपला नक्कीच आहे, पण आपल्याला जास्तीत जास्त लीडसाठी त्या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. वीस तारखेपर्यंत सगळ्यांनी एकजुटीने एकमताने तन मन धनाने काम करायचं. आपल्या गावाचं आपल्या तालुक्याचं लीड कसं वाढेल याकडे सर्वांनी बारकाईने लक्ष द्यायचं आणि आपलं चिन्ह लक्षात ठेवायचं. आपलं पवार साहेबांचं चिन्ह आहे तुतारी वाजविणारा माणूस, हे चिन्ह लक्षात ठेवायचं सर्वांनी. पुन्हा एकदा सर्वांना सदिच्छा शुभेच्छा देते.
सगळ्यांच्या बाबतीत हेच केलं. लंके साहेब, मला तुम्हाला सांगायचं आहे, तुम्ही जशी तुमच्या प्रचाराची जबाबदारी माझ्यावर दिली आहे, तुम्ही आता लोकसभेत खासदार आहे आणि तुम्ही एकटे नाही, तुमच्या बरोबर आणि आठ तगडे पैलवान आहेत. तुम्ही सगळ्यांनी हा जो धनगर आरक्षणाचा प्रश्न आहे तो तितक्याच ताकदीनं लोकसभेमध्ये तुम्ही मांडाल, ही मी तुमच्यावर जबाबदारी सोपवतो. इथं आमच्या ताई बसलेल्या आहेत, मी त्यांना आत्ताच आमदार म्हणतोय. आपण आमदार होऊन गेल्यानंतर आपल्याकडून सुद्धा आम्हाला हीच अपेक्षा या सगळ्या समाज बांधवांना की या आपल्या विधानसभेमध्ये आपलं महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर आपणही तितक्याच ताकदीने आपल्या परिसरातल्या या मोठ्या प्रमाणात असणाऱ्या मेंढपाळ बांधवांच्या प्रश्नासाठी निश्चितपणे भांडाल आणि त्यांच्यासाठी प्रयत्न कराल. ज्या पद्धतीनं अहिल्यादेवींनी या देशामध्ये काम केलं तसं एक आदर्श महिला राज्यकर्ती म्हणून आपण काम कराल आणि या परिसराचा विकास कराल ह्याची मला खात्री आहे. फार वेळ मी घेणार नाही, मला पण पुढे बारामतीला जायचं आहे, उद्याचे बाकीचे कार्यक्रम आहेत. त्यामुळं आपण सगळे सुज्ञ आहात, थोडासा विचार करा. हेच सरकार आपण महाराष्ट्र एवढं पुरोगामी विचाराचं हे महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना सोबत घेऊन इथं काम केलेलं आहे आणि या महाराष्ट्राच्या भूमीला शरद पवार साहेबांनी, यशवंतराव चव्हाणांनी, विलासराव देशमुखांनी स्वतःच्या जीवाचं पाणी करून जपलेलं आहे. या महाराष्ट्राचा सलोखा आपल्या सगळ्यांमधला एकोपा त्यांनी टिकवलाय. महाराष्ट्रातला पाण्याचा प्रश्न असू द्या, वेगवेगळे विषय असू द्या, त्यांनी चांगल्या पद्धतीने हाताळले. आणि या दहा वर्षात या भाजपच्या सरकारनं या सगळ्या गोष्टीवर पाणी फिरवण्याचं काम केलं. आपल्याला धनगर समाजामध्ये एक त्यांनी कुठेतरी विष कालवण्याचा प्रकार केला की पवार साहेबांनी आपलं नुकसान केलं. मागच्या पिढीला हे माहिती नसतं. तुम्ही जर त्याचा थोडासा सखोल अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की अनेक आमदार, अनेक मंत्री पवार साहेबांनी आपल्याला या महाराष्ट्रामध्ये दिलेले. या निवडणुकीमध्ये सुद्धा महाविकास आघाडीनं सहा चेहरे आपल्याला धनगर समाजातले दिलेले. मग शरद पवार साहेबांची भूमिका हीच असते की समाजातल्या प्रत्येक घटकाला, मग तो दलित असू द्या, आदिवासी असू द्या, उपेक्षित असू द्या, कोणी असू द्या, प्रत्येकाला संधी दिली गेली पाहिजे, प्रत्येकाचे प्रश्न मार्गी लावले गेले पाहिजेत आणि प्रत्येकाचं प्रतिनिधित्व झालं पाहिजे. आणि ह्या विचाराचा महाराष्ट्र जर आपल्याला टिकवायचा असेल तर ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला जबाबदारीनं आदरणीय पवार साहेबांचे हात बळकट केले पाहिजेत, उद्धव ठाकरे साहेबांचे हात बळकट केले पाहिजेत, राहुल गांधींचे हात बळकट केले पाहिजेत. मी स्वतः आता
चांगल्या पद्धतीने आपण सगळे एकत्र एक दिलाने काम करू. राजकारणामध्ये सगळे नवे जुने असं काही नसतं. अहो पन्नास वर्ष काही लोकांनी पवार साहेबांबरोबर राजकारण केलं. किती? पन्नास वर्षे. माझा तर काल परवाचा जन्म आहे पवार साहेबांबरोबरचा. पण कधी कधी पन्नास वर्ष राजकारण करणारे लोक सुद्धा आम्हाला सांगतात की तेवढं पवार साहेबांना सांगा भाऊ काय काम आहे. शेवट विश्वास संपादन करणं सगळ्यात महत्वाचं असतं. काय संतोषराव, बरोबर आहे ना? विश्वास संपादन करणं सगळ्यात महत्वाचं असतं. ठीक आहे, मागचं काय असं झालं गेलं गंगेला गेलं. शेवट आहे ना राजकारणामध्ये विसरायचं शिकायचं असतं. काही लोक काय म्हणतात ना, मुंह में राम और बगल में छुरी, तशातली आपली सवय नाही, ती सवय नाही. काय लय राग आला ना समोरासमोर दोन शब्द सांगून तुम्हाला सुनावलं जाईल एखाद्याला, पण माग जवळ घेऊन लोक राजकारणात डाव करणारा मी नाही, राजकारणात डाव करणारा मी नाही. त्यामुळे निश्चित तुम्ही सगळेजण आले, गावाचे गाव एक शिक्की करा. आपलं मताधिक्य कमीत कमी एक लाख मताचं मताधिक्य मिळालं पाहिजे. किती कमसे कम? अरे समोरच्या उमेदवाराला गाव सापडूस तर आपली निवडणूक संपून जाणार आहे. राहिले किती आता? आता बारा तारीख उजाडली थोड्या वेळाने, बारा तारीख तेरा. यायला मला पण कळा ना तारखा, मला कळालं नाही म्हणून तर खासदार झालो. टायमिंग आणि घड्याळ कळालं असतं तर नसतं झालं.
त्यामुळं राहिले पाच सहा दिवस, हे जुळत नसतं, काही काय काळजी करू नका. निवडणुकीपुरते भूक्षेत्र उगून जमत नसतं. निवडणूक आल्या लोकांच्या लग्नाला, दहाव्याला आणि श्रद्धांजली व्हायला जाऊन लोक डोक्यावर घेत नसतात. चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस निलेश लंके आणि निलेश लंकेच्या पूर्व कुटुंबाने समाजासाठी वाहून घेतले. आणि कोण आरोप करीत असते एकाच घरात आमदार आणि एकाच घरात खासदार. अरे आम्ही काम करतो, आम्हाला काम बोलताय ना, काम करतो ना. आणि सांगितलं जातं की आता लोक विधान भवनात काय मांडता येणार का नाही. अरे काम करणाऱ्या माणसाला काय अशक्य नसतं. आणि ढवळपुरीची एम I D सीचा मगाशी कुणीतरी विषय घेतला, ढवळपुरीची एम I D C आपण करणार म्हणजे करणार. मी ढवळपुरीच्या एम I D सीच्या बाबतीत अधिकाऱ्यांची बरोबर त्या ठिकाणी मिटिंग पण केली, अधिकाऱ्यांचा सर्वे पण बरोबर आहे ना, तुम्हीच होते, अधिकाऱ्यांना दाखवलं पण, उदय सामंतांबरोबर आपण मिटिंग केली, पण ज्यांना आपण लोकसभेला जागा दाखवली त्यांनी खोडा घातला म्हणून ती एम I D C राहिली. पण राज्यामध्ये येणारं सरकार हे महाविकास आघाडीचं सरकार असताना आणि ते सरकार आल्यानंतर पहिली ढवळपुरीची एम I D C केली जाईल या ठिकाणी शब्द देतो. जे पाण्याचे काही प्रलंबित प्रश्न आहे ते प्रश्न सुद्धा आपण लवकरात लवकर सोडू आणि आपला मतदारसंघ वेगळ्या उंचीवर घेऊन जाण्यासाठी आपण निश्चित प्रयत्न करू, हेच या ठिकाणी सांगतो. रामकृष्ण हरी.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.